साहेब, मुंढवा पोलीस स्टेशन, पुणे शहर यांनी कळवले की ॲडव्होकेट तृप्ती ठाकूर यांनी फोनद्वारे आमच्या सिक्युरिटी कंपनीच्या लोकांना बोटॅनिकल गार्डनच्या आतमध्ये येऊ देत नाही, तरी पोलीस मदत पाठवा अशी माहिती त्यांनी कळवल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांच्या आदेशाने आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक मुंडे असे पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो असता बोटॅनिकल गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब पांडुरंग कदम, वय वर्ष 57, वनस्पती सहाय्यक, भारतीय वनस्पती सर्वेक्षण विभाग, भारत सरकार, तसेच विरोधक महेश पद्मश्री पुजारी. आता हेही नाव खूप महत्वाचं पुढे मागे आपल्याला कदाचित असणार आहे, हे तुम्ही प्रेक्षकांनी लक्षात ठेवा, आज नाही पण पुढे मागे. वय वर्षे 42 वर्षे, field officer, safe security services व त्यांचे 4 सिक्युरिटी गार्ड तेथे हजर होते. सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेस कंपनीच्या लोकांना तिथे येण्याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की सदर जागेचे मूळ मालक उमेश मोरे यांनी आम्हास तिथे सिक्युरिटी गार्ड म्हणून नेमले आहे असे म्हणून त्यांनी त्यांच्याकडील पत्र दाखवले. परंतु सदरची जागा ही अद्यापपर्यंत बोटॅनिकल गार्डनच्या ताब्यात असल्याचे गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब कदम यांनी सांगितले. त्यामुळे सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेस कंपनीच्या लोकांना आपण महसूल खात्याकडून अथवा दिवाणी न्यायालयाकडून दाद मागून आपल्या तक्रारीचे निवारण करावे असे सांगितले आहे. तसेच सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत बोटॅनिकल गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब कदम व विरोधक महेश पद्मश्री पुजारी यांना तोंडी सूचना दिल्या आहेत. सदरबाबत वरिष्ठांना देखील माहिती देण्यात आलेली आहे. तरी सदरबाबत स्टेशन डायरी नोंद होण्यास विनंती आहे. इथे काही लोक आले होते हा जमिनीचा ताबा घ्यायला सुरक्षा रक्षकांसहित, त्याला विरोध केला बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी, ज्यांचं इथे नाव नमूद आहे, आणि पोलिसांनी तिथे दोघांनाही सांगितलं की कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची इथे परिस्थिती निर्माण होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ही मंडळी इथे आली होती. त्याच्यानंतर पुढची घटना काय घडते, त्याच दिवशी हे दुसरं पत्र माझ्याकडे आहे. हे दुसरं पत्र काय सांगतं, या दुसऱ्या पत्रात देखील खूप इंटरेस्टिंग आणि महत्वाची माहिती आहे. हे पत्र हे साधं सुद्धा पत्र नाहीये प्रेक्षक हो, हे पत्र आहे थेट भारत सरकारच्या लेटर हेडवरचं. कोणाकडनं हे पत्र आलेलं आहे? भारत सरकारच्या पर्यावरण वन व जलवायू परिवर्तन मंत्रालय, Ministry of Environment, Forest and Climate Change, भारतीय वनस्पती सर्वेक्षण अर्थात बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांचं ते पत्र आहे. पश्चिमी क्षेत्रीय कार्यालय, वेस्टर्न रिजनल सेंटर, पुण्याचं ते ऑफिस आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे. त्याचा विषय काय महत्वाचा बघा, हा विषय तुम्हाला इथे दिसतोय. सगळ्यात पहिली ही खरंच महत्वाची ओळ आहे. याच्यातली पहिली वरचा सब्जेक्ट आहे अर्जंट इंटरव्हेन्शन. हे पत्र हे कोणाचं आहे? सरकारचं पत्र आहे. त्याच्या खाली जो आहे सब्जेक्टमध्ये सगळ्यात महत्वाचा शब्द आहे की urgent intervention. Urgent intervention requested regarding leased land at Mundhwa Botanical Garden, Government of India, Ministry of Environment वगैरे वगैरे वगैरे. लेटर रिसिव्ड फ्रॉम तहसीलदार पुणे. यांना पुणे तहसीलदारने एक पत्र देखील येतात लिहिलं होतं. I am writing to bring to your kind attention a matter of urgent concern regarding the land lease to Botanical Survey of India, Western Region Survey. त्याचा पत्ता तिथे दिलेला आहे आणि However, this office has recently received a communication, copy enclosed, from the Tehsildar Pune instructing us to vacate the leased land with immediate effect. पत्र कोणी लिहिलंय? पुण्याच्या तहसीलदारांनी, की तुम्ही ही जमीन तातडीने खाली करा. अजूनही म्हणतात लोक की व्यवहार झालेला नाही, याच्यात लिहिलेलं बघा. Furthermore, on 16th June 2025, a group of individuals arrived at the Mundhwa Botanical Garden, which stands on the leased land, and demanded that the premise be vacated immediately. In view of this, I respectfully request you to your kind office to issue necessary directions and clarifications on the matter at the earliest, so that the matter will be taken to the highest authority from Ministry of Environment, Forest and Climate Change, BSI Kolkata. Your prompt intervention in this matter will be highly appreciated. सगळ्यात महत्त्वाचं, तहसीलदाराकडनं त्यांना पत्र गेलं. जर सरकारची जमीन आहे ती विकलीच गेली नाही असं वारंवार सांगतायत, असे अहवाल दिले जातात सरकारची, मग ती जमीन विकण्यासाठी तहसीलदारांकडून, ती जमीन खाली करण्यासाठी, माफ करा, तहसीलदारांकडून सगळ्यात पहिले पत्र कसं गेलं? दुसरी गोष्ट, असे अनेक खरं प्रश्न इथे उपस्थित होत आहेत आणि खुद्द केंद्र सरकारच्या लेटर हेडवरती आलेले.